मूळच्या इटलीकर कन्या असलेल्या सोनिया गांधी यांचं नागरिकत्व नेमकं कोणतं, भारताचं की इटलीचं, हा प्रश्न नेहमीच वादात येत राहिला आहे. सोनिया गांधींच्या नागरिकत्वावरच प्रश्न उपस्थित केल्यामुळं शरद पवार, PA Sangma आणि तारिक अनवर यांना घरचा रस्ता देखील दाखवला गेला होता. हे त्यानिमित्तानं ओघानं आलंच. नागरिकत्वाच्या वादाच्या बाबतीचा तोच कित्ता सोनिया यांचे सुपुत्र rahulgandhi गिरवत असल्याचं चित्र सध्या दिसतंय. कारण या राहुल बाबांच्या नागरिकत्व प्रकरणावर आता अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. अलाहाबाद उच्च न्यायालयानं राहुल गांधींच्या नागरिकत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत केंद्रीय गृह मंत्रालयाकडून उत्तर मागवलंय. नेमकं काय घडलं अलाहाबाद उच्च न्यायालयात आणि अचानक राहुल गांधींच्या नागरिकत्वाचा मुद्दा आता का चर्चेत आला, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, ऋतम वेब एक्सप्लेनरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. rahulgandhi यांच्या नागरिकत्वाचा मुद्दा सध्या चर्चेत आला आहे. राहुल बाबांच्या नागरिकत्वाप्रकरणी दाखल केलेल्या याचिकेवर अलाहाबाद उच्च न्यायालयानं केंद्र सरकारकडून उत्तर मागितलं आहे. rahulgandhi यांच्या नागरिकत्वावर उपस्थित करण्यात आलेल्या प्रश्नांची उत्तरे हायकोर्टानं गृह मंत्रालयाकडून देखील मागितलेली आहेत. rahulgandhi यांच्या नागरिकत्वावरून यापूर्वीही वाद झाला होता. तसंच देशातल्या अनेक लोकांनी विविध न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. सुप्रीम कोर्टातही या प्रकरणी याचिकेवर सुनावणी झाली आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती राजन रॉय आणि न्यायमूर्ती ओमप्रकाश शुक्ला यांच्या खंडपीठानं बुधवारी एस विघ्नेश शिशिर यांच्या याचिकेवर सुनावणी घेतली. rahulgandhi यांच्याकडे ब्रिटिश नागरिकत्व असल्याचा दावा शिशिर यांनी उच्च न्यायालयासमोर केला आहे. तसेच हा मुद्दा खूप गंभीर असून त्याची सखोल चौकशी करण्याची मागणी देखील एस शिशिर यांनी केली आहे. एस शिशिर यांनी उच्च न्यायालयाला सांगितलं की rahulgandhi यांनी केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाला 2 अर्ज दिले आहेत. हे अर्ज नागरिकत्व कायद्याअंतर्गत देण्यात आले आहेत. त्यावर सुनावणी करताना हायकोर्टानं या अर्जावर काय कारवाई केली अशी विचारणा गृह मंत्रालयाला केली आहे. उच्च न्यायालयानं अतिरिक्त सॉलिसिटर जनरल सूर्यभान पांडे यांना गृह मंत्रालयाच्या कारवाईचा तपशील न्यायालयासमोर सादर करण्याचे आदेश दिले आहेत. यावर बोलताना उच्च न्यायालयानं सांगितलं की अद्याप राहुल गांधींच्या नागरिकत्वाची तपासणी आम्ही केलेली नाही, परंतु गृह मंत्रालयानं या प्रकरणी काय काय कारवाई केली आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाला भारतीय कायद्यांतर्गत भारतीय नागरिकाचे परदेशी नागरिकत्व स्वीकारण्याचे कारण आणि वेळ याबद्दल माहिती गोळा करण्याचा अधिकार आहे. त्यामुळंच उच्च न्यायालयानं गृह मंत्रालयाकडे या संदर्भात विचारणा केली आहे. याचिकाकर्ते शिशिर यांचा दावा आहे की rahulgandhi हे मूलतः ब्रिटिश नागरिक आहेत आणि गांधींनी स्वतः एका अर्जावर तसं नमूदही केलंय, ज्यात त्यांची स्वाक्षरी देखील आहे, परंतु आजवर ती माहिती कधीच सार्वजनिक झाली नाही.
Rahul Gandhi यांच्या नागरिकत्वासंदर्भातल्या विषयावर सुब्रमण्यम स्वामी यांनी देखील यापूर्वी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. 20 ऑगस्ट 2024 रोजी दिल्ली उच्च न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी झाली. दिल्ली उच्च न्यायालयानं ही याचिका खंडपीठाकडे वर्ग केली आहे. या याचिकेत सुब्रमण्यम स्वामींनी दावा केला होता की rahulgandhi हे ब्रिटिश नागरिक आहेत, त्यांनी या संदर्भातली माहिती लपवून ठेवली आहे. या विषयावर बोलताना स्वामींनी सांगितलं की या संदर्भात आपण गृह मंत्रालयाकडे अर्ज केला होता, परंतु गृह मंत्रालयाकडून कोणताही पाठपुरावा झाला नाही. या प्रकरणाची पुढील सुनवाई ऑक्टोबर महिन्यात होणार आहे. राहुल गांधींच्या नागरिकत्वाबाबतचा हा वाद पहिल्यांदाच होतोय असं अजिबात नाही. 2005-6 साली एका कंपनीनं दर्शवलेल्या रेकॉर्डमध्ये rahulgandhi हे ब्रिटिश नागरिक असल्याचा उल्लेख होता आणि rahulgandhi यांनी स्वेच्छेनं ब्रिटनचं नागरिकत्व स्वीकारलं असल्याचा दावा त्या कंपनीने केला होता. 2015 आणि 2019 या वर्षांमध्ये याच विषयाशी संबंधित अनेक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या होता, परंतु सर्वोच्च न्यायालयाकडून त्याची कोणतीही दखल घेण्यात आली नाही. rahulgandhi यांच्या नागरिकत्वाचा लढा केवळ कोर्टातच नाही तर संसदेत देखील आहे. भाजपचे खासदार महेश गिरी यांनी संसदेच्या आचार समितीसमोर rahulgandhi यांच्यावर असाच आरोप केला आहे. आचार समितीने देखील rahulgandhi यांच्याकडून उत्तर मागवलं होतं. आचार समितीच्या नोटिशीला उत्तर देताना राहुल गांधींनी म्हटलं होतं की मी कधीही ब्रिटिश नागरिकत्वासाठी अर्ज केला नाही. आपली प्रतिमा डागाळण्याच्या उद्देशाने माझ्या नागरिकत्वावर सातत्यानं प्रश्न उपस्थित केला जात असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर rahulgandhi यांच्या भगिनी आणि congress नेत्या प्रियंका गांधी यांनी असे दावे हास्यास्पद असल्याचं म्हटलंय. त्यांच्या मते rahulgandhi हे या देशात जन्मले आणि या देशातच वाढले, त्यामुळे उगाचच त्यांच्या नागरिकत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करून काही लोक राजकीय महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु वेळच त्यांना उत्तर देईल. राहुल गांधींच्या नागरिकत्वाच्या या प्रश्नावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा आपलं सगळ्यांचं आवडतं ritammarathi.